सोपा प्रयोग आहे, तुम्ही केलेला आहे हा प्रयोग. आजच्या प्रयोगासाठी लागणारं साहित्य काय म्हणजे एक दोरा आहे, एक स्ट्रॉ आहे, एक फुगा आहे आणि सेलोटेप म्हणजे चिकटपट्टी आहे. प्रयोगाचं नाव आहे रॉकेट बलून. माहिती आहे का? हा, रॉकेट बलून. बघा, माझ्याकडे हे तिघ विद्यार्थी आहेत, समर्थ, युवराज आणि साईराज. काय केलंय, ह्या दोऱ्यामध्ये जे स्ट्रॉ आहे का ते स्ट्रॉ टाकून ठेवलाय. आपण काय करू, ह्या दोन्ही दोऱ्यांचे टोकं काय करू, ह्या दोन्ही विद्यार्थ्यांकडे देऊ. बघा काय केलंय, दोऱ्यामध्ये स्ट्रॉ टाकलेला आहे. बघा, त्या दोऱ्यामध्ये काय टाकलं आपण, स्ट्रॉ टाकलाय आणि दोन्ही दोऱ्यांची टोक आपण काय केली आणि दोरी आपण ताणून घेतलेली आहे. बघा आता काय करायचंय, फुगा जो आहे तो फुगवायचा आहे आणि आपल्याला काय करायचंय, त्या स्ट्रॉला सेलोटेपच्या साहाय्याने चिटकून टाकायचंय आणि बघायचंय काय होतंय ते. फुगव लवकर. रॉकेट बलून, न्यूटनचा जो गतिविषयक तिसरा नियम आहे, Newton's third law of motion जे आहे का, for every action there is a equal and opposite reaction, म्हणजे ॲक्शन रिॲक्शनचा हा प्रयोग आहे. आता बघा, बलून काय केलंय आपण, फुगवलाय. आता आपण काय करणार आहोत, हा जो स्ट्रॉ आहे का त्या स्ट्रॉला आपण तो बलून चिटकवणार आहोत आणि नंतर काय होतं ते आपण बघणार आहोत. बघा काय झालं, जसं रॉकेट कसं जातंय त्या पद्धतीनं काय झाला, बलून एका एंडकडून दुसऱ्या एंडपर्यंत गेला. तर हेच काय माहिती आहे का, न्यूटनचा थर्ड लॉ ऑफ मोशन आहे, गतिविषयक तिसरा नियम. For every action there is a equal and opposite reaction. तर ह्याच तत्वावर माहिती आहे का, जे आपण रॉकेट लॉन्च करतो का, ते रॉकेट ह्याच पद्धतीनं काय होते माहिती आहे का, वरती जाते. रॉकेटमध्ये जेवढं काही फ्युअल असतं, इंधन असतंय, ते इंधन जळल्यानंतर काय होतंय, जितक्या फास्ट गतीनं ते इंधन जळत जाईल तितक्याच जास्त गतीनं रॉकेट उंच उंच जाईल. तर हा होता न्यूटनचा Newton's third law of motion.
बघा, टोटल न्यूटनचे किती लॉ आहेत? तीन आहेत. Newton's first law of motion, Newton second law of motion आणि Newton's third law of motion. बघा, न्यूटनचा पहिला नियम काय आहे माहिती का? त्यालाच आपण लॉ ऑफ इनर्शिया म्हणतो. If an object remain in rest, it always remain in rest. If an object is in motion, it always remains in motion unless any external force is applied on it. म्हणजे कुठलाही ऑब्जेक्ट ज्या स्थितीमध्ये आहे त्या स्थितीमध्ये राहायचा प्रयत्न करतो. त्याचं एक्झाम्पल काय आहे? आपण ग्लास घेतला होता, एक कार्डशीट घेतलं होतं आणि त्यामध्ये कॉईन ठेवला होता. त्या कार्डशीटला टिचकी मारल्यानंतर ते कॉईन कुठे गेलं होतं? ग्लासमध्ये गेलं होतं. हा होता न्यूटनचा फर्स्ट लॉ. सेकंड लॉ काय आहे न्यूटनचा? नववीला आहे. Newton second law of motion, force is equal to mass into acceleration. म्हणजे बल बरोबर आहे वस्तुमान गुणिले त्वरण. हे होतं न्यूटनचा सेकंड लॉ. आणि आता जो बघितला तो होता न्यूटनचा third law of motion. For every action there is a equal and opposite reaction. तर हा होता न्यूटनचा थर्ड लॉ ऑफ मोशन. बघा, पाचवीपासून ते दहावीपर्यंत तुम्हाला हे शिकायचं आहे, न्यूटन्स लॉज ऑफ मोशन. आणि ज्यांनी कुणं हे तुम्हाला जर खूप मोठं व्हायचं आणि पुढे जायचं असेल तर ह्या न्यूटनच्या लॉ ऑफ मोशन तुम्हाला पाठ करावेच लागतील. आणि खरा न्यूटन जर तुम्हाला बघायचा असेल तर ते 11वी 12वीला आहे. त्यामुळे आतापासूनच आपण काय करू, न्यूटनचे तिन्ही लॉ शिकून घेऊ, जेणेकरून आपल्याला पुढे पण आणखी सोपं जाईल. सर आयझॅक न्यूटन नावाच्या शास्त्रज्ञानं हे तिन्ही आपल्याला जे आहेत लॉ ऑफ मोशन दिलेले आहेत, त्यामुळे त्याचे पण खूप खूप धन्यवाद. आणि चला ठीक आहे, आपला प्रयोग इथं संपला. Thank you.